नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत आदिशक्तीचा जागर अर्थात नवरात्र उत्सव संदर्भातली एक महत्त्वाची बातमी.
मकसूदभाई बोरी,
गेल्या नऊ दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम सुरू आहे. एवढंच नव्हे तर विदेशात सुद्धा अनेक ठिकाणी आदिशक्तीच्या जागराचा हा नवरात्रोत्सव आपल्याला बघायला मिळतोय.
चला आता सर्व यजमानांनी थोडं थोडं आपापल्यामध्ये अंतर ठेवा, जेणेकरून आपल्याला आरती नीट फिरवता येईल.
मोठमोठ्याले पेंडल्स टाकून राजगरबा दांडिया नृत्याचे आयोजन केलं जात आहे.
आपल्या प्रत्येकापर्यंत एक मेणबत्ती येईल, त्या मेणबत्तीने सर्वांनी दिवा प्रज्वलित करायचा आहे.
यातून अनेकांनी आपली दुकानंसुद्धा थाटली आहेत.
आपल्या प्रत्येकापर्यंत मेणबत्ती येईल, जोपर्यंत सगळ्यांची दिवे प्रज्वलित, त्यांना भगवतीचा भरभरून आशीर्वाद मिळावा, जेणेकरून यांना जर शक्ती भगवतीने दिली तर यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचं नावलौकिक होणार आहे.
मोठमोठाले तिकीटं ठेवून अक्षरशः भाविकांची लूट या माध्यमातून केली जाते. जळगाव जिल्ह्यातील अमळनेरमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अशा प्रकारचं आयोजन बघायला मिळतं. शहरातील प्रमुख आकर्षण ठरलेला यातील नवरात्र उत्सव मंडळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज उद्यानातील विनामूल्य प्रवेश असलेला नवरात्र उत्सव मंडळ. या ठिकाणी ठेवलेली चोख व्यवस्था आणि उत्कृष्ट आयोजन यामुळे हे नवरात्र उत्सव मंडळ महिला आणि युवतींसाठी विशेष आकर्षणाचं केंद्र बनलेलं आहे. सामाजिक बांधिलकीचं भान ठेवत या मंडळाने अनेक उप उपक्रम गेल्या नऊ दिवसापासून या ठिकाणी राबवलेले आहेत. आज सर्व धर्मियांना एकत्रित करून एकशे आठ जोडप्यांच्या माध्यमातून महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी आपली विशेष उपस्थिती नोंदविली. अतिशय शिस्तबद्ध असा हा राजगरबा दांडिया उत्सव म्हणजे अमळनेरकरांसाठी पर्वणीच ठरलेला आहे. आयोजकांनी घेतलेली मेहनत आणि या ठिकाणी ठेवलेली महिलांची खास करून विशेष व्यवस्था यामुळे हे नवरात्र उत्सव मंडळ संपूर्ण शहरात सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे. चला तर बघूया या छत्रपती शिवाजी उद्यानमधील नवरात्रोत्सव मंडळातील गरबा दांडिया रास नृत्याचे काही क्षण. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात आधी बघायला मिळतील. जय हिंद, जय भारत.
आता कापूर आरती भवानी कापूर आरती, रत्न जडित सिंहासनी, रत्न जडित सिंहासनी अंबेची मूर्ती. आनंदाने भावे कापूर आरती केली, भवानी आरती केली.